कालनिर्णयचे संचालक जयेंद्र साळगांवकर यांचा साहित्य चपराक दिवाळी अंकातील विशेष लेख. आपल्या शिक्षणाची यत्ता कंची? जयेंद्र साळगांवकर यांनी लिहिलेला या लेखाचं अभिवाचन करते. अमेरिकेतील एक प्रचंड श्रीमंत माणूस, ज्यानं वयाची 100 पूर्ण केली आणि त्या निमित्तानं त्यांची मुलाखत घेण्याचा कार्यक्रम सुरू असतो. एवढ्यात त्यांचा सेक्रेटरी येऊन म्हणतो की साहेब, आपण काही जणांना दान देण्याचं मान्य केलं होतं, ते लोक आलेत हा. तर सदर उद्योगपती सेक्रेटरीला धनादेश आणायला सांगतो आणि सेक्रेटरीनं आणलेल्या धनादेशावर आपल्या हाताचा अंगठा उठवतो. हे पाहून सर्वजण आश्चर्यचकित होतात. त्याला साधी सहीही करता येत नव्हती, म्हणून तिथे जमलेले पत्रकार त्याला विचारतात की अहो, आपणाला साधी सही सुद्धा करता येत नाही, आपलं शिक्षण झालेलं नाही. तर तो सांगतो की जर मी शिकलो असतो तर आज एका चर्चमध्ये घंटा वाजवत बसलो असतो. या वाक्याचा अर्थ तिथे जमलेल्यांना कळत नाही, म्हणून ते म्हणतात, नेमकं विस्तारानं सांगाल का? तेव्हा ते सांगू लागतात की वयाच्या 40व्या वर्षापर्यंत ते एका चर्चमध्ये काम करत असत. त्यांना चर्चमधल्या मनोऱ्यावरील घंटा वाजवायचं काम दिलेलं असतं. एक दिवस अचानक त्या चर्चचे नवीन फादर येतात आणि फरमान काढतात की माझ्या चर्चमधील सर्व कर्मचारी हे शिक्षितच असायला हवेत आणि ते किमान पदवीधर असावेत, नाहीतर त्यांना कामावरून काढून टाकण्यात येईल. ही व्यक्ती वयाच्या 40शीत आता आपण कुठं शिकणार म्हणून शिकायला नकार देते बरं का. दुर्दैवानं पण त्यांना आता काम सोडावं लागतं. मग तशाच अवस्थेत फिरत असताना बाजूच्या इमारतीमधली एक व्यक्ती त्याला खिडकीतून जवळ बोलावते आणि म्हणते, मी कामात खूप व्यग्र आहे, मला चहा प्यायचा आहे, तू एक चहा मला आणून देशील तर मला मदत होईल. सदर व्यक्ती एका दुकानात जाऊन त्याला कपभर चहा आणून देतो. ती व्यक्ती खुश होते आणि त्याला बक्षीस म्हणून काही पैसे देऊ करते. त्याच वेळी त्या व्यक्तीच्या लक्षात येतं की अरेच्छा, अशी बरीच माणसं असणार की ज्यांना बसल्या जागेवरून उठून जाऊन ते काम सोडून चहा, सिगरेट किंवा अन्य काहीच घेता येत नाही. मग ही व्यक्ती अशा व्यक्तींना शोधून त्यांना चहा, सिगरेट, कधी नाश्ता अशा गोष्टी पुरवण्याचं काम सुरू करते. आणि मग हळूहळू त्यातून एक मोठा व्यवसाय उभा राहतो आणि वयाच्या 100 पर्यंत हा माणूस कोट्याधीश होतो.
म्हणून ते म्हणतात की जर मी त्यावेळी शिकलो असतो तर अजूनही चर्चमध्ये घंटाच वाजवत बसलो असतो. हा किस्सा परमपूज्य सरसंघचालक श्री मोहन भागवत आपल्या भाषणामध्ये सांगतात, ते माझ्या ऐकण्यात आलं होतं. आज ती सगळी आठवण होण्याचं कारण असं की ही व्यक्ती, हा देश किंवा ही घटना कुठं घडली किंवा कुठल्या जाती धर्माच्या व्यक्तीच्या बाबतीत घडली हे सगळं काही महत्वाचं नाहीये. यातून सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की आजकालचं शिक्षण माणसाला खरंच जगायला शिकवतं का हो? म्हणजे शिक्षण हे फक्त पोट भरण्यासाठी नसतं. पोट तर काय, कुत्रा, मांजर, वाघ, कावळे यासारखे सगळेच प्राणी पोट भरतच असतात. मग शिक्षण कशासाठी असतं? आपण याचा शोध कधी घेतलाय? कारण भारतीय शिक्षण पद्धती ही आजपर्यंत आपल्याला फक्त पोट भरण्यासाठी शिकवण देत आली. आज जेव्हा देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करून जागतिक महासत्ता बनण्याच्या दृष्टीनं उड्डाण घेऊ पाहतोय, तेव्हा आपण दिवाळीच्या चकल्या लाडू खाता खाता एकदा आपल्या शिक्षण पद्धतीचा धांडोळाही घेणं आवश्यक आहे. दीपावली हा दिव्यांचा सण आहे. आपल्या आयुष्यातला अंधकार दूर करण्यासाठी प्रत्येकालाच ज्ञानाचा दिवा लावावा लागतो. त्यामुळं दीपावलीमध्ये बाहेर जेव्हा दिव्यांचा झगमगाट असेल तेव्हाच आपण आपल्या ज्ञानमार्गातील अंधकाराचा शोध आणि बोध घेणं आवश्यक आहे असं मला खरंच वाटतं. शिक्षण ही प्रत्येक राष्ट्राच्या विकासाची मूलभूत गरज असते. ती केवळ माहिती देणारी प्रक्रिया नाही, तर व्यक्तिमत्व घडवणारी आणि समाज परिवर्तन घडवणारी शक्ती आहे. भारतात शिक्षणाची परंपरा वेदकाळापासून सुरू झाली. गुरुकुल हे शिक्षणाचं प्रमुख माध्यम होतं. यामध्ये गुरुच्या आश्रमात राहून शिष्य शिक्षण घेत असत. शिक्षण हे आत्मिक, नैतिक, शारीरिक आणि बौद्धिक विकासावर आधारित होतं. भारतीय संस्कृतीमध्ये गुरु हा शब्द केवळ शिक्षक किंवा उपदेशक यापुरता मर्यादित नाही. तो अंधकारातून प्रकाशाकडे नेणारा, अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाणारा, आत्मउन्नतीसाठी प्रेरणा देणारा असा व्यापक अर्थ असलेली ती संकल्पना आहे. भारतात हजारो वर्षापासून चालत आलेली गुरुशिष्य परंपरा ही शिक्षणाची, साधनेची आणि आत्मिक उन्नतीची अनोखी आणि अद्वितीय परंपरा आहे. ती भारताच्या सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग मानली जाते.
भारतीय गुरुशिष्य परंपरेचं मूळ वेदकाळात शोधता येतं. वेद, उपनिषद, ब्राह्मण ग्रंथ आणि अनेक स्मृती ग्रंथांमध्ये गुरु आणि शिष्य यांच्या नात्याचं वर्णन आहे. ऋषीमुनींच्या आश्रमांमध्ये शिष्य शिक्षण घेत असत. हे शिक्षण केवळ पाठ करून घेण्यापुरतं नसे, तर संपूर्ण जीवनशैली शिकवणारं असं होतं. उदाहरणार्थ, सांदीपनी मुनींच्या आश्रमात भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि सुदामा यांनी शिक्षण घेतले, तर वशिष्ठ ऋषी हे राजा दशरथाचे आणि नंतर श्रीरामाचे गुरु होते. भारतीय तत्वज्ञानात गुरु हा ब्रह्मा समान मानला जातो. उपनिषदात म्हणूनच तर म्हटलंय, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भारतीय इतिहासात अनेक थोर गुरु शिष्यांची युगुलांची नोंद आहे. श्रीकृष्ण अर्जुन भगवद्गीतेतील संवाद हे गुरुशिष्य नात्याचं श्रेष्ठ उदाहरण आहे. राम वशिष्ठ राजपुत्राचा जीवन मार्ग ठरवणारा हा संवाद. चाणक्य चंद्रगुप्त मौर्य राजकीय आणि कूटनीतीचा आदर्श गुरुशिष्य संबंध. शंकराचार्य आणि गोवत्पादाचार्य अद्वैत वेदांताच्या प्रसारासाठी कार्यरत अशी गुरुशिष्य परंपरा होती. अशा प्रकारे भारत हा अत्यंत समृद्ध होता आणि आहे. प्राचीन काळी गुरुकुल प्रणालीमध्ये शिष्य गुरुच्या आश्रमात राहून त्यांच्या देखरेखीखाली शिक्षण घेत. शिक्षण फक्त शास्त्रांचंच नसे, तर जीवनशैली, आचारधर्म, सेवा, स्वावलंबन यांचाही त्यात समावेश असायचा. शिष्यांना आपल्या गुरुची सेवा करणं, गुरुकुलातली कामं करणं, वनात जाऊन समिधा आणणं हेही आवश्यक असायचं. या प्रणालीनं शिष्याच्या चारित्र्याचे आणि व्यक्तिमत्वाचं घडण होतं. पण परकीय आक्रमणांमध्ये या देशातल्या अनेक गोष्टींचा ऱ्हास झाला, तसाच आपल्या शिक्षण पद्धतीचाही ऱ्हास झाला. आपल्या देशानं 2000 वर्ष परकीय आक्रमण झेलली आहेत, तर 150 वर्ष इंग्रजांची गुलामगिरी सहन केली. छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून स्वभाषा, स्वधर्म आणि स्वराज्य रक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. पुढे मराठेशाहीनं अटकेपार झेंडे फडकवले. छत्रपती शिवाजी महाराज हे असे राजे होते की ज्यांनी राजभाषा कोश तयार केला होता. त्यांनी तर आपल्या मुलाला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना अनेक भाषा शिकवल्या होत्या. पण दुर्दैवानं आपण पानिपतमध्ये हरलो आणि जेव्हा आपला देश इंग्रजांच्या ताब्यात गेला तेव्हा इथली संस्कृती, परंपरा, एकजूट, स्वधर्म, स्वभाषा आणि अनेक भारतीय मूल्यांना इंग्रजांनी पायदळी तुडवलं. किंबहुना अत्यंत शांत डोक्यानी ठरवून त्यांनी आपल्या मूल्यांचा ऱ्हास केला आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं ठरलं ते शिक्षण. इंग्रजांनी इथं शाळा सुरू करून त्यांना हवे असलेले कारकून घडवणारी फॅक्टरी उघडली आणि मग बघता बघता आपल्या देशातील तमाम जनता इंग्रजांच्या फॅक्टरीतील कामगार होऊन गेली. आपल्या पिढ्यानपिढ्या यामध्ये गेल्या.
सगळ्या लढ्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, धोंडो केशव कर्वे, महादेव गोविंद रानडे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि अलीकडच्या काळात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासारख्या शिक्षण सुधारकांनी शिक्षण क्षेत्रात केलेलं काम, त्यांचे मांडलेले विचार आणि त्यांनी दाखवलेली दिशा आपण इंग्रजांच्या या चकचकीत दुनियेत विसरून गेलो आणि स्वातंत्र्यानंतरही इंग्रजांनी आणलेली शिक्षण पद्धतीच आदर्श मानून बसलो. आणि नेमकी इथेच मोठी गफलत झाली. खरं तर देश स्वतंत्र झाल्यानंतर ज्या पद्धतीनं आपल्या देशाचं स्वतंत्र संविधान तयार करण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले, त्याच पद्धतीनं शिक्षणाचं धोरण तयार व्हायला हवं होतं. ते तयार होताना शिक्षण पद्धतीमधलं गुलामगिरी झुगारून देण्याची गरज होती, पण तसं घडलं नाही आणि त्यामुळं जगाच्या नकाशावर आर्थिक, शैक्षणिक दृष्ट्या आपण दुर्बल गणले गेलो. आज जेव्हा देश अमेरिका, इंग्लंड, चीन, जपान यांच्यासारख्या देशांशी स्पर्धा करतोय, तेव्हा आपण अमेरिका, जपान यांच्या तुलनेत शैक्षणिकदृष्ट्या कुठे आहोत याचाही लेखाजोखा एकदा मांडून पाहिला पाहिजे. आपल्या देशात आज दुर्दैवानं एकीकडे कुशल कामगार मिळत नाही, तर दुसरीकडे प्रचंड मोठ्या संख्येनं बेरोजगार बाजारात नोकरीच्या शोधात फिरत असतात. ही दरी या देशात पाहायला मिळते आणि ही दरी वर्षानुवर्ष वाढतच जाते. आपण आपला देश, आपली कर्तव्य, आपल्या जबाबदाऱ्या, जगण्यातल्या नाना पद्धती, जीवनशैली, रोजच्या जीवनातील अनेक गोष्टी, मानवी शरीर, भावभावना, धर्म, पूजा अशा अनेक गोष्टी शिक्षणात शिकतो का हो? जे शिकतो त्याचा रोजच्या दैनंदिन जीवनात काही उपयोग असतो का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण कधी शोधली आहेत का? किंबहुना यावर अनेक वेळा चर्चा झालेली आपल्याला बघायला मिळते, पण शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करून माणसाला माणूस घडवण्याची शिक्षण पद्धती आपण आजही निर्माण करू शकलेलो नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं नवीन शैक्षणिक धोरण आणले, त्याची अंमलबजावणी आता सुरू झाली. हे शैक्षणिक धोरण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल का? माणसाला माणूस बनवण्याची प्रक्रिया पूर्ण करेल का? आणि याचं उत्तर आपल्याला येणाऱ्या काळात मिळणार आहे, कारण हे नवे शैक्षणिक धोरण त्याची अंमलबजावणी सुरू होण्याचा आताचा कालखंड आहे. या सगळ्याची उत्तरं मिळण्यासाठी अजून 20-25 वर्ष द्यावी लागतील आणि या 20-25 वर्षानंतर आपल्याला नव्या धोरणाबद्दल आणि त्यांच्या परिणामाबद्दल खरे निकाल हाती येणार आहेत. म्हणजेच देश जेव्हा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करेल तेव्हा आपण नेमके कुठे असू हे कळणार आहे.
शैक्षणिकदृष्ट्या आज आपला देश किती पुढारलेला आहे, इतर राष्ट्रांच्या मनात आपण कुठे आहोत याचा शोध घेणं खरंच खूप आवश्यक आहे. गेली 75 वर्ष आपण या देशात शिक्षण घेत आहोत आणि ज्यांना हे शिक्षण केवळ पोटभरू आहे असं वाटतं ते परदेशात जाऊन शिकतायत. आपल्या देशातून सन 2023 पर्यंत 8,92,989 विद्यार्थी शिक्षणासाठी परदेशात गेलेत. दरवर्षी हे प्रमाण सुमारे 52% वाढते. चालू शैक्षणिक वर्षात सुमारे 18 लाखाहून अधिक विद्यार्थी परदेशात शिक्षण घेत असून आज आपल्या देशात UGC मान्यता दिलेली 70हून अधिक परदेशी विद्यापीठ आहेत आणि यामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढत चालली. वास्तविक गुरुशिष्य परंपरेतून सुरू झालेल्या भारतीय शिक्षण पद्धतीचं जतन आपण केलं असतं तर आज खरंच उलटी परिस्थिती झाली असती आणि परदेशातून विद्यार्थी भारतात शिकायला आले असते. जगभरातल्या शिक्षण पद्धतीमध्ये जपानची शिक्षण पद्धती एक आदर्श शिक्षण पद्धती आणि सगळ्यात प्रगत अशी पद्धती म्हणून मानली जाते. जपानमध्ये शिक्षणाची आधुनिक प्रणाली मेईची काळापासून सुरू झाली. जपाननं पाश्चिमात्य शिक्षण पद्धती आत्मसात करत असतानाच आपली संस्कृती, शिस्त आणि मूल्यांचा समावेश कायम ठेवला. शिक्षण हे संपूर्णतः सरकारी नियोजनावर आधारित आहे आणि शिस्त, जबाबदारी आणि आत्मनियंत्रण यावर त्यांचा विशेष भर आहे. भारतात काही शाळांमध्ये नैतिक शिक्षण असलं तरी बहुतेक ठिकाणी हे विषय गौण समजले जातात. शिक्षकांचं मार्गदर्शन असतं, पण स्वतः शिस्त लावून घेणं शिकवलं जात नाही. शिस्त ही लादलेली असते. आत्मशिस्त वाढवणारे वातावरण आपल्याकडे कमी आहे. उलट जपानमध्ये शाळेची स्वच्छता विद्यार्थीच करतात आणि त्यामुळं स्वावलंबन आणि जबाबदारीची भावना लवकर निर्माण होते. वेळेचं काटेकोर पालन, सार्वजनिक आचरणाचे शिक्षण दिलं जातं. सहकाऱ्यांशी सौहार्दपूर्ण वागणूक, नम्रता आणि सहकार्य शिकवलं जातं. जपानमध्ये शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात मैत्रीपूर्ण पण तरीही शिस्तबद्ध नातं असतं. शिक्षक शाळेबाहेरही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. शिक्षकांना समाजात मोठा मान आहे आणि त्यांच्याकडे जीवन मार्गदर्शक म्हणून पाहिलं जातं. भारतात परीक्षा केंद्रित शिक्षण पद्धती असून बोर्ड परीक्षा, प्रवेश परीक्षा यांचा अत्यंत ताण असतो आणि यामुळं सर्जनशीलता ही मागं पडते. शैक्षणिक गुणवत्ता ही गुणांवर आधारित असते, तर जपानमध्ये परीक्षेऐवजी ज्ञान आणि सहभागाचं मूल्यमापन, सहशालेय उपक्रमांना तितकंच महत्त्व दिलं जातं. अंतिम वर्षी प्रवेश परीक्षा कठीण असते, पण आधीच्या वर्षांमध्ये दबाव तिकडे कमी असतो. भारतात सहशालेय उपक्रम असले तरी ते मुख्य अभ्यासात गुंतल्यामुळं अनेक वेळा दुय्यम ठरतात. शिक्षण म्हणजे गुण मिळवणं हीच धारणा आपल्याकडे प्रबळ आहे. तर जपानमध्ये क्लब ऍक्टिव्हिटीज ह्या अनिवार्य आहेत. कला, संगीत, खेळ, हस्तकला, सामाजिक सेवा याला रोजची वेळ दिली जाते. त्यामुळं आत्मविश्वास, नेतृत्व गुण आणि सामाजिक समज तयार होते.
भारतात शहरी भागात डिजिटल शिक्षण वाढलंय, पण ग्रामीण भागात सुविधा अपुरी असून NEP 2020 नुसार परिवर्तनाची सुरुवात झाली आहे. तर इकडे जपानमध्ये स्मार्ट बोर्ड, संगणक शिक्षण, कोडिंग, रोबोटिक्स, ई लर्निंग हे शालेय अभ्यासक्रमात अंतर्भूत असून शिक्षकांसाठी सुद्धा डिजिटल प्रशिक्षण अनिवार्य आहे. भारतात शिक्षण म्हणजे नोकरीसाठी पात्रता इतकंच मानलं जातं आणि म्हणून सैद्धांतिक ज्ञान अधिक, अनुभवात्मक शिक्षण कमी. पण तेच जपानमध्ये शिक्षण म्हणजे जबाबदार नागरिक घडवणं असं मानलं जातं. तिथे विशेषतः व्यक्तिमत्व विकास, शिस्त, सहकार्य आणि देशभक्ती यावर भर दिला जातो. त्यामुळे जर निष्कर्षच काढायचा झाला तर भारतीय शिक्षण पद्धती इंग्रजांनी आणलेल्या घोकंपट्टीच्या पद्धतीवर आधारित असून सध्या ती बदलांच्या उंबरठ्यावर आहे. जपानी शिक्षण पद्धतीनं शिस्त, मूल्य शिक्षण आणि सर्वांगीण विकासाचं प्रात्यक्षिक दाखवले. भारतानं जपानकडून शिस्त, स्वावलंबन आणि मूल्याधारित शिक्षण यांचा आदर्श घेतला तर आपली शिक्षण पद्धती अधिक प्रभावी, न्याय्य आणि समृद्ध होईल. मूळ भारतीय शिक्षण पद्धतीत अद्भुत गूढता आणि तत्वज्ञान आहे, तर जपानी शिक्षण पद्धतीत जीवनशैली घडवण्याची ताकद आहे. त्यामुळे एकाच वाक्यात सांगायचं झालं तर भारत शिकवतो आत्मज्ञान आणि जपान शिकवतो आत्मशिस्त, आणि या दोघांचा संगम घडवतो खऱ्या अर्थानं घडलेला माणूस. मी तुलना करण्यासाठी जगातल्या जपान या देशाची निवड केली, कारण जपान हे जगासमोरील असं उदाहरण आहे की जो देश दुसऱ्या महायुद्धात पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता, पण त्यानंतर या देशानं अवघ्या 20 ते 30 वर्षात पुन्हा उभं राहून तो जगातील आज आर्थिक महासत्ता बनलेला देश आहे. या देशानं हे कसं साध्य केलं तर ते शिस्त, तंत्रज्ञान आणि शिक्षण या जोरावरच ते साध्य झालंय. त्यामुळे कोरोनानंतर जेव्हा आता जागतिक आर्थिक उलथापालथी सुरू आहेत तेव्हा भारत हा जपानला मागे टाकू पाहतोय, तर अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेशी स्पर्धा सुद्धा करतोय. त्यामुळे अशा वेळी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणं आवश्यक असून त्यामध्ये शिक्षण पद्धती हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणूनच आज आपण त्यावर चर्चा करतोय. मुलं शाळेत जाताना रडतात आणि शाळेतून बाहेर पडताना आनंदी असतात, तिथेच शिक्षण व्यवस्थेचा पराभव आहे असं ओशोंनी म्हटलं होतं. आपल्याकडं आज नवीन शैक्षणिक धोरण आलंय खरं, पण शाळांचं रुपडं मात्र अजून बदललेलं नाहीये. संस्थाचालक, शिक्षक यांची मानसिकता बदललेली नाहीये. खाजगी शिक्षण संस्थांचं पेव फुटलंय, त्यामुळे शाळांची संख्या वाढतेय खरी, पण त्यासाठी आकारली जाणारी फी आणि त्यामुळे उगाचच एक जीवघेणी स्पर्धा इथं सुरू झाली. दुसरीकडे शासकीय शिक्षण व्यवस्थेचा बोजवारा उडतोय. विना अनुदानित शाळांचा दर्जा काय, त्यातले शिक्षक तर विना पगार असेही काम करतायत, काही जण तुटपुंज्या पगारावर काम करतायत. ज्या पद्धतीनं शिक्षक आणि सरकार यांच्यात अनुदान, पगार यांचा वर्षानुवर्ष झगडा सुरू आहे तो पाहता आपण कुठल्या पद्धतीनं मुलांना घडवतोय असा खरंच प्रश्न पडतो.
आज सरकार काही पैसा खर्च करत नाहीये असं नाहीये, पण त्यामध्ये अनेक पद्धतीनं भ्रष्टाचार होतोय. गरिबांच्या मुलांना सर्व शालेय वस्तू सरकार मोफत देते, गरिबांच्या मुलांची फी सरकार भरते, पण एवढ्या सुविधा देऊन शिक्षणाचा दर्जा काय आहे? यामध्ये आपण कसले धडे नक्की शिकवतो आहोत? आज इंग्रजी माध्यमांच्या शाळांचं महत्व अवाजवी वाढलंय. एक इंग्रजी भाषा चांगली यावी म्हणून आपण सर्व विषय इंग्रजीत शिकवायला चाललोय. केंद्रीय बोर्डांच्या शाळा आणि महाराष्ट्र बोर्डाच्या शाळांमध्ये सर्वच बाबतीत दुरी वाढतीये. महाराष्ट्र बोर्डाच्या शाळांचा दर्जा तुलनात्मक कमी आहे असा जसा चिंतेचा विषय आहे, तशीच इंग्रजी शाळेतील मुलांच्या वर्तणुकीबाबत खूप चिंता करावी अशीच आजकाल परिस्थिती आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधल्या किशोरवयीन मुलं मुली आज खूप वाईट मार्गाकडे पटकन वळतायत असे आपण पाहतो. त्यांच्या आजूबाजूला मोहाची अनेक जाळी उभी राहिली आहेत आणि ती त्यांना सुलभपणे उपलब्ध होत आहेत. त्यामुळं खरंच चिंताजनक अशी परिस्थिती आहे. आपल्या देशात तरुणांची संख्या मोठी आहे. भारतीय लोकसंख्येच्या तुलनेत 25 वर्ष वयोगटाखालील लोकसंख्या ही जवळपास 50% एवढी आहे. सुमारे 371 दशलक्ष युवक हे 15 ते 29 वयोगटातले आहेत. तुलनात्मक नोकरी, रोजगार यांच्या संधी म्हणाव्या तशा आज नाहीयेत. यातल्या शासकीय आकडेवारीनुसार 38 ते 40 दशलक्ष तरुण सध्या रोजगाराच्या शोधात आहेत. त्यांना आपण रोजगाराचं शिक्षण दिलेलं नाहीये. गेल्या 25 वर्षात आपण शैक्षणिक धोरणाकडे लक्ष न दिल्यामुळं आज आपली ही अवस्था झाली आहे. खरं तर अलुतेदार बलुतेदार अशा पद्धतीमध्ये आपली भारतीय जीवन पद्धती होती. 12 बलुतेदारांच्या घरात उपजत कला होत्या. कोण टोपल्या विणायचा तर कोण सुतारकाम, लोहारकाम, चप्पल तयार करण्यापासून विणकामापर्यंत अनेक उद्योग हे पिढीजात होते. त्या त्या कुटुंबात ही कला पिढीजात सांभाळली जात होती. पण आपण आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये मात्र याचा विचारच केला नाही. सगळ्यांनाच आपण भूमितीची प्रमेय, बीजगणित आणि साहेबांचं इंग्रजी शिकवण्याचा अट्टहास केला. आणि हे सगळं शिकवताना त्यांची बोलीभाषा, त्यांची कला, त्यांच्या उपजीविकेची साधनं ही कशी तुच्छ आहेत. आणि इंग्रजी शिकून तू साहेब झालास की तुझी कशी प्रगती होईल हेच आपण त्याला शिकवत राहिलो. आणि त्यामुळेच बलुतेदारांच्या पोरांच्या हातातली कला आपण संपून टाकली, मारून टाकली. या उलट त्यांना त्यांच्या कलांचं शास्त्रशुद्ध शिक्षण देऊन त्यांचा ब्रँड ते कसे डेव्हलप करू शकतील याचं शिक्षण देण्याची गरज होती. कृषीप्रधान देशाच्या अभ्यासक्रमात शेती हा विषयच नाहीये. त्यामुळे आपण सगळ्यांनाच पायथागोरसचे प्रमेय शिकवत बसलो आणि आपण इंग्रजांच्या गुलामीचे वाहक झालो. त्यामुळं आज आपला देश जेव्हा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय आणि नवीन शैक्षणिक धोरण घेऊन नव्या युगाला सामोरं जातोय, तेव्हा शिकणाऱ्या लहान बालकापेक्षा पालकांना एकदा पुन्हा मागं वळून पाहायची गरज आहे. आपण जे शिकलो त्यांच्या रोजच्या जगण्यात काय कसा उपयोग झाला याचा शोध घ्यायला हवाय. जाणकारांनी, तज्ज्ञांनी आणि घराघरातील सुज्ञ पालकांनी आपल्या शिक्षण व्यवस्थेला तुझी यत्ता कोणची तुमची इयत्ता कुठली असा सवाल एकदा धाडसानं विचारून आपल्या पाल्याची इयत्ता ठरवायला हवी असं मला वाटतं आणि म्हणूनच यासाठी केलेला हा अक्षर प्रपंच.